jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. आज झगडे फाटा वडगाव पान फाटा रस्त्याची झालेली दयनीय अवस्था पाहता यापूर्वी माजी आमदार अशोकराव काळे यांनी अशाच प्रकारे पुणतांबा फाटा झगडे फाटा रस्ता जिल्हाधिकाऱ्यांना दाखवून चौदा कोटींचा निधी मंजूर करून घेतला. त्याच धर्तीवर आमदार आशुतोष काळे यांनीही जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांना झगडे फाटा वडगाव पान रस्त्याची प्रत्यक्ष पाहणी घडवून आणली. पोहेगाव ओलांडताच रस्त्याची दयनीय अवस्था पाहून जिल्हाधिकाऱ्यांनी पुढे न जाता सार्वजनिक बांधकाम विभागाला तातडीने उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या. राज्य मार्ग पासष्ट हा कोपरगाव मतदारसंघातील अत्यंत महत्त्वाचा मार्ग असून या रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात जड वाहनांची तसेच शिर्डी मार्गे येणाऱ्या वाहतुकीची वर्दळ असते. त्यामुळे रस्त्याचा पाया भक्कम नसल्याने दहा कोटींच्या कामानंतरही तो पुन्हा खराब झाला आहे. आमदार काळे यांनी या रस्त्याचे सिमेंट कॉन्क्रिटीकरण करण्याची मागणी केली. राष्ट्रीय महामार्ग सातशे बावन्न जी अंतर्गत सावळी विहीर कोपरगाव रस्त्याचे पुणतांबा फाटा व बेट नाका येथे जमीन अधिग्रहण रखडल्याने वाहतूक कोंडी वाढली आहे. त्यामुळे नागरिकांना मोठा त्रास होत असल्याचे आमदार काळे यांनी निदर्शनास आणून दिले. तसेच शेतकऱ्यांच्या अतिवृष्टी मदतीसाठी ई केवायसीची अट शिथिल करण्याची मागणीही त्यांनी केली. जिल्हाधिकाऱ्यांनी संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेत सार्वजनिक बांधकाम विभागाला व राष्ट्रीय महामार्ग अधिकाऱ्यांना रखडलेली कामे तातडीने सुरू करण्याचे निर्देश दिले. या पाहणीवेळी कार्यकारी अभियंते, प्रांताधिकारी, तहसीलदार तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी व नागरिक उपस्थित होते. शेवगाव तालुका बार असोसिएशन तर्फे शेवगाव न्यायालयात एक दिवसीय आंदोलन करून हे आंदोलन स्थानिक वकील ॲडव्होकेट रवींद्र प्रकाश सकट यांच्यावर अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी न्यायालय परिसरात झालेल्या प्राणघातक हल्ल्याच्या निषेधार्थ आयोजित करण्यात आले होते. या प्रसंगी असोसिएशनचे अध्यक्ष व सचिव यांनी प्रधान न्यायाधीश शेवगाव दिवाणी व फौजदारी न्यायालय तसेच पोलीस निरीक्षक शेवगाव आणि तहसीलदार शेवगाव यांना निवेदन सादर करून घटनेचा निषेध नोंदवला. सदर निवेदनात हल्ल्याचा निष्पक्ष तपास करून आरोपींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली.
मी ॲडव्होकेट रवींद्र सकट आज दुपारी दीड वाजेच्या सुमारास फिर्यादीचा उलट तपास मी कोर्टातून संपवला आणि बाहेर आलो. बाहेर मी घरी जेवणाला जात असताना फिर्यादीने मला अ, बाहेर येऊन त्यांनी मला म्हणे, तू फार उलटसुलट प्रश्न विचारलेस मला, थांब तुला मी दाखवतो, तुझा जीवच घेतो म्हणे. मी त्याच्यानंतर बाकीच्या वकील साहेबांनी ते सदरील प्रकरण मिटवलं. नंतर मी जेवण करून आल्याच्या नंतर गेटच्या बाहेर त्यांनी मला धरलं, त्याने व त्याच्या मुलांनी मला गचंडीला धरून खाली पाडलं, माझ्या गळ्यातली चैन ओढली, मला त्याच्या हातातील कडेनी माझ्या डोळ्यावर मारहाण झाली, माझ्या डोळ्याला खूप त्यांनी पण इजा झाली. असं करून तिथून बाकीचे लोक जमा झाल्यानंतर ते तिथून निघून गेले.
प्रश्न न्यायाधीशांसमोर विचारले गेले.
न्यायाधीशांसमोरच प्रश्न विचारले गेले. ते उलट तपासच चालू होता. आर सी सी क्रमांक चौऱ्याण्णव दोन हजार एकवीस फिर्याद, त्याच्यामध्ये तो फिर्यादी आहे, त्याला आरोपीच्या वतीनं मी त्याच्यामध्ये पण त्याला उलट तपास त्याचा घेत होतो.
आज शेवगाव न्यायालयामध्ये ॲडव्होकेट रवींद्र सकट हे पक्षकाराची उलट तपासणी घेत होते. खरं म्हणजे प्रत्येक वकिलाला आपल्या पक्षकारांसाठी काही प्रश्न विचारावे लागतात, त्याचं पक्षकाराने वाईट वा वाटून घेण्याचं काही कारण नाही. अशा परिस्थितीमध्ये वकील साहेब बाहेर आल्यानंतर त्यांच्यावर जो हल्ला झालेला आहे हा हल्ला अत्यंत निषेधार्ह आहे आणि अशा प्रकारच्या घटना वकिलांच्या बाबतीमध्ये महाराष्ट्रामध्ये सातत्याने होत आहे. सर्वोच्च न्यायालयावर बूट बूटफेक होते, मागे वकिलांचे खून खून झालेले आहेत. तर त्यामुळं सर्व वकिलांनी यापूर्वीच ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्टची मागणी केलेली आहे. कारण वकिलावर असे जर हल्ले व्हायला लागले, वकील हा पक्षकारासाठी न्याय मागण्यासाठी त्याला जी भूमिका घ्यावी लागते न्याय न्यायालयामध्ये त्यासाठी तो काम करतो. आणि म्हणून आ ही जी शेवगावची घटना झालेली, ही घटना परत घडू नये म्हणून सरकारने सुद्धा याची दक्षता घ्यायला पाहिजे. ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट या ठिकाणी मंजूर व्हायला पाहिजे. आणि ज्या व्यक्तीने, आरोपीने यांच्यावर ॲडव्होकेट रवींद्र सकट यांच्यावर जो हल्ला केलेला आहे त्यांच्यावर त्यांनी जी फिर्याद दिली त्या फिर्यादीनुसार कठोरातली कठोर कारवाई ताबडतोब व्हायला पाहिजे अशी आम्ही शेवगाव वकील संघाच्या वतीनं या ठिकाणी मागणी केलेली आहे. भारतीय न्याय संहिता च्या नुसार जी काही कलमं आहेत त्याच्याप्रमाणे त्यांनी फिर्याद दिलेली आहे, त्या फिर्यादीची योग्य दखल या ठिकाणी घेतली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
भारतीय हवामान विभागाने अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर व बीड या तीन जिल्ह्यात आज आगामी तीन तासात वादळी वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता व्यक्त केली आहे. श्रीरामपूर शहरात सुदगिरी जवळ किरकोळ कारणावरून हाणामारी होण्याचा प्रकार घडला. या प्रकरणी परस्परी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पहिली फिर्याद धनंजय नावाच्या तरुणाने दिली असून वडिलांबरोबरच घास आणण्यासाठी मोटारसायकलवरून जात असताना हितेश तेथे आला. त्याने मागील भांडणाच्या कारणावरून शिवीगाळ केली व लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. यावेळी वडिलांनाही जीवे मारण्याची धमकी देत लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली. आरोपींनी वडिलांच्या डोक्यात जेवणाच्या डब्याने मारून त्यांना जीवे मारण्याची धमकी दिल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. फिर्यादीवरून हितेश, विकास, कृष्णा, महेश यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
पारनेर नगर पंचायतीचे नगराध्यक्ष नितीन आडसूळ यांनी अखेर आपल्या पदाचा राजीनामा बुधवारी जिल्हाधिकाऱ्यांकडे सुपूर्द केला. अप्पर जिल्हाधिकारी शैलेश हिंगे यांनी त्यांचा राजीनामा स्वीकारला. यावेळी नगरसेवक योगेश मते, राजू शेखर उपस्थित होते. दरम्यान आडसूळ यांनी राजीनामा देताच महाविकास आघाडीचे अकरा नगरसेवक सहलीवर गेले असून पुढील आठवड्यात नगराध्यक्षाची निवड प्रक्रिया होण्याची शक्यता आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. सोनई गावातील संजय वैरागर यास मारहाण केल्याप्रकरणी पोलिसांनी अनेकांविरुद्ध खोटे गुन्हे दाखल केले असून ते मागे घेण्याच्या मागणीसाठी सोनईतील व्यापारी व ग्रामस्थांच्या वतीने बुधवारी दुपारपर्यंत बंद पाळून सोनई पोलीस ठाण्यावर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात व्यापारी, महिला, तरुण मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सकाळी अकरा वाजता सोनई सोसायटी पासून मोर्चाला सुरुवात झाली. या मोर्चेमुळे राहुरी शनिशिंगणापूर मार्गावरील वाहतूक दोन तास ठप्प झाली होती. डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय नशेसाठी वापरली जाणारी इंजेक्शनची विक्री करणाऱ्या चोवीस वर्षीय युवकाविरोधात सोमवारी संगमनेर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणाचा शहर पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने तपास केला. संबंधित युवकाला इंजेक्शनचा पुरवठा करणाऱ्या पुणे जिल्ह्यातील अडोतीस वर्षीय मेडिकल व्यावसायिकाला पोलिसांनी ताब्यात घेतले. पाच जिल्ह्यांच्या सीमेवर व रात्रंदिवस बससेवा देत असलेल्या जामखेड बसस्थानकाच्या आवारात चिखल झाला आहे. दीपावली व विविध कार्यक्रमांमुळे सध्या बस स्थानकात प्रवाशांची मोठी गर्दी आहे. बस आली की प्रवासी लहान मुले व सामान घेऊन चिखलातून वाट काढत बसमध्ये जातात. आवारातील चिखलामुळे प्रवासी त्रस्त झाले असून आगार प्रमुखांचे याकडे दुर्लक्ष होत आहे. मराठी माध्यमाच्या ग्रामीण भागातील शाळा कशा सक्षम होतील याचा सही विचार होत तालुक्यातील इंदोरी येथील प्रवरा विद्यालयात एकोणीसशे शहाण्णव ते दोन हजार एकच्या पाचवी ते दहावीच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा शुक्रवारी दिवाळीच्या सुट्टीत पार पडला. पंचवीस वर्षानंतर वर्गमित्रांची स्नेहभेट झाली. सुमारे साठहून अधिक विद्यार्थ्यांनी यात हजर होते. सेवानिवृत्त शिक्षक देखील उपस्थित होते. सेवानिवृत्त शिक्षक किसन नवले, मथुरा सोनवणे, शरद देशमुख उपस्थित होते. चाळीशीतील माजी विद्यार्थी पुन्हा एका वर्गाच्या छताखाली एकत्र आले होते. जिल्ह्याची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.